श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 जुलैला आहे आषाढी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या दिवशी आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे तर ते दूर होण्यास मदत होईल. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी जर आपण ही वस्तू गोमातेला खायला दिली तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे देखील दूर होतील व मुलांची देखील प्रगती होईल. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला आठवतं तर तो म्हणजे पंढरपूरचा विठोबा. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता अगदी आपल्याला कोणत्याही एकादशीचे व्रत करणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस फक्त आपण आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचे व्रत केले तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशींचे व्रत केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपली आजी नेहमी सांगायची की आपल्याला कोणतंही व्रत करणे शक्य नसेल तर आषाढी आणि कार्तिक या दोन्ही एकादशींचं व्रत आपण आवर्जून करायचं आहे. आता आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची देखील पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते.
तसेच आता या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण काही वस्तू टाकायच्या आहे. चिमूटभर आपण हळद टाकायची आहे, कारण की हळद भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यामुळे आपला कालसर्पदोष दूर होत असतो. तसेच काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित आहे. त्यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कच्चं दूध देखील टाकावं. कच्च्या दुधाला चंद्राचा कारक देखील म्हटलं जातं. यामुळे आपले ग्रह हे प्रबळ होत असतात. तसेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. जेव्हा आपण आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण बाहेरून प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकतच असतो. तर या सर्व वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्याचसोबत तुळशीची वाळलेली काडी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी किंवा अगदी ती पाण्यामधून फिरवून घेतली तरी पण चालेल. यानंतर आता या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला आंघोळ करताना एका मंत्राचा जप करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता अंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तर तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आता भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना आपण अभिषेक करायचा आहे आणि विठ्ठलाची, भगवान विष्णूंची देखील मूर्ती नसेल तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच आणि बाळकृष्णांनाच भगवान श्री विठ्ठल स्वरूप, श्री विष्णू स्वरूप म्हटलं जातं. तर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच आपण त्यांना पिवळ्या रंगाची फळे किंवा पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायला विसरायचं नाही, कारण की त्यांना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. अगदी पिवळ्या रंगाची मिठाई देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता किंवा अगदी केळी अर्पण केली तरी पण चालेल. तसेच यांना तुळशीपत्र देखील आपण अर्पण करायला विसरायचं नाही. एक तुळशीपत्र घ्यायचं आहे, आपण आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे की ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना भगवान विष्णूंना सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे व्यक्त करायची आहे. आता इच्छा बोलून झाल्यानंतर हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होते असे म्हणतात. आता या दिवशी आपण गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे.
हिंदू धर्मानुसार गायीमध्ये 33 कोटी देवता वास करतात. कोटी म्हणजे कोटी नव्हे तर प्रकार म्हणजे गायीमध्ये 33 प्रकारच्या देवता वास करतात. या देवता आहेत 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र आणि 2 अश्विन कुमार, हे मिळून एकूण 33 आहे. हिंदू धर्मात गायीचं महत्त्व मोठ्या प्रमाणात राहिलेलं आहे, कारण प्राचीन काळापासून भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि गाय ही अर्थव्यवस्थेचा कणा देखील मानली जाते. ऋग्वेदाने गायीला अगण्य म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गाय हे विष्णूचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले. भगवान रामाचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीची पूजा करायचे. भगवान गणेशाचा शिरच्छेद झाल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली आणि पार्वतीला तेच द्यावे लागले. गाय ही हिंदू धर्मात पवित्र मानली जाते आणि तिला गोमाता म्हणून संबोधले जाते. तिचे धार्मिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. गायीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तिची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. गायीचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र या सर्वांना धार्मिक कार्यामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. गायीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, जी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. गायीचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र यांना पंचगव्य म्हणतात. या सर्वांना धार्मिक कार्यामध्ये पवित्र मानले जाते. तसेच गायीच्या दुधाची खीर श्राद्धकर्मात वापरली जाते, कारण असे मानले जाते की यामुळे पितरांना देखील तृप्ती मिळते. आता या दिवशी आपण या गोमातेलाच एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण जी काही चपाती बनवत असतो तर घरामध्ये पण आपण पहिली चपाती बनवणार असो तर ती पहिली चपाती आपण घ्यायची आहे. आता या एकादशीच्या दिवशी तुम्हाला उपवास आहे, मग अशा वेळेस तुम्ही चपाती बनवणार नसाल तरी पण आपण या एकादशीच्या दिवशी चपाती बनवायची आहे आणि पहिली चपाती आपण घ्यायची आहे. आता ही पहिली चपाती घेतल्यानंतर या चपातीवरती थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे. मग तुम्ही अगदी जेव्हा चपाती बनवणार असाल त्याच्या अगोदर 1 तास हरभरा डाळ भिजत घाला आणि ही ओली हरभरा डाळ आपण या चपातीवरती टाकायची आहे. तसेच थोडासा गूळ घ्यायचा आहे, गूळ देखील त्यावरती टाकायचा आहे. चिमूटभर हळद देखील टाकावी, कारण की हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि या चपातीचा रोल बनवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि जवळपास असणाऱ्या गोमातेजवळ जायचं आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास गोमाता असेल किंवा दाराजवळ येत असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे. अगदी यासाठी गोशाळेमध्ये जाण्याची वेळ आली तर तिथे तुम्ही जाऊ शकता. आता गोमातेला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे, पण त्या अगोदर जेव्हा आपण गोमातेचं दर्शन घेऊ त्यानंतर आपल्याला गोमातेच्या पायाखालील थोडीशी माती उचलायची आहे आणि ही माती आपण आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. यामुळे काय होणार आहे तर वास्तुदोष दूर होतो. तसेच आपल्या घराला जी काही नजरबाधा झालेली असते तर ती दूर होण्यास मदत होते, नकारात्मकता दूर होत असते, कारण की गायीच्या पायाखालची माती ही खूप पवित्र मानली जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही गायीच्या पायाखाली जी काही माती आहे तर ती माती आणायला विसरायचं नाही. यामुळे आपल्या घराला कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होते. तसेच आपल्या घराकडे कोणतीही नकारात्मकता येत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी हा उपाय आवर्जून करायचाच आहे.
आता गोमातेच्या सर्वप्रथम आपण पायावरती पाणी घालायचं आहे. त्यानंतर गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे. गोमातेला अगदी तुम्ही ओवाळू देखील शकता. त्यानंतर गोमातेला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे. आता हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होतं. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी लांबूनच गोमातेला चपाती दिली तरी पण चालेल. आता गोमातेला चपाती दिल्यानंतर गोमातेला आपण 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण गोमातेच्या पाठीवरून देखील हात फिरवायचा आणि जेव्हा गोमातेच्या पाठीवरून हात फिरवत असतो तेव्हा देखील आपण आपली इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. तसेच तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर या दिवशी तुमच्या मुलांकडून गोमातेला हिरवा चारा आवर्जून तुम्ही खायला द्यायचा आहे. आता आपण गोमातेची पूजा सेवा करून झाल्यानंतर आपण गोमातेच्या डोळ्यामध्ये बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे तर ते मनापासून श्रद्धेने सांगावे. अगदी संतानप्राप्ती होत नसेल, नोकरी मिळत नसेल, जे काही आहे तर ते तुम्ही तिथे सांगू शकता. कारण की गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी तर दान करणे याला खूप महत्त्व आहे. अगदी तुम्ही गोमातेची देखील सेवा करा आणि आणखी तुम्हाला काही दान करता येत असेल तर ते जरी तुम्ही अगदी अन्नदान केलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण गोमातेच्या पायाखाली थोडी माती घ्यायची आहे, ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच थोडीशी माती आपण तुळशीच्या कुंडीमध्ये देखील टाकायची आहे. गोमातेचं दर्शन घेतल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. तसेच ज्यांना संतानप्राप्ती होत नसेल तर त्यांनी या दिवशी गाय व वासराची मूर्ती घरी आणायची आहे आणि तिची मनापासून आणि श्रद्धेने पूजा देखील करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.